रामकृष्ण हरी मंडळी, आज संत ज्ञानेश्वर माऊली यांचा संजीवन समाधी सोहळा आणि त्यानिमित्ताने श्री संत एकनाथ महाराज यांनी रचलेला एक अभंग मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. अभंगाचे बोल आहेत समाधी घेतली आळंदी. चला तर ऐकूया. समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, भवती शोभे सिद्ध मांदी, भवती शोभे सिद्ध मांदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. सन्मुख उभा अजान वृक्ष, देव येती देती साक्ष. सन्मुख उभा अजान वृक्ष, देव देती येती साक्ष. भवती शोभे सिद्ध मांदी, भवती शोभे सिद्ध मांदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. कीर्तन गजरी, कीर्तन गजरी, नाम घोष चराचरी. कीर्तन गजरी, कीर्तन गजरी, नाम घोष चराचरी. भवती शोभे सिद्ध मांदी, भवती शोभे सिद्ध मांदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. ऐसा सोहळा ऐसा आनंद, एक जनार्दनी नाही भेद. ऐसा सोहळा ऐसा आनंद, एक जनार्दनी नाही भेद. भवती शोभे सिद्ध मांदी, भवती शोभे सिद्ध मांदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी. जय हरी माऊली. कृपया आपल्याला अभंग आवडला असेल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा. Thank you.